नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारताने राबवलेले ऑपरेशन किंवा युद्ध आणि मोहीम. आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आज सविस्तर माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरही आपण एका व्हिडिओमध्ये भारतावर झालेले दहशतवादी हल्ले हा सविस्तर माहिती देणारा पूर्ण एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यामध्ये तारखेसहित तुम्हाला भारतावर झालेले दहशतवादी हल्ल्यावर हल्ल्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, परीक्षेमध्ये विचारला जाणारा महत्त्वाचा प्रश्न आहे चालू घडामोडीवरती, ऑपरेशन सिंदूर कधी राबवण्यात आले आहे? तर सात मे दोन हजार पंचवीस या दिवशी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले आहे. तर का राबवण्यात आलेले आहे असा देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पहलगाम या ठिकाणी हल्ला झालेला आहे. तर त्याच्या निषेधार्थ भारताने सात मे दोन हजार पंचवीस या दिवशी ऑपरेशन सिंदूर राबविले होते. सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारताने पाकिस्तानवर आणि पाकिस्तान प्र प्रशासित जम्मू आणि काश्मीरमध्ये नऊ ठिकाणी, लक्षात ठेवायचं आहे किती ठिकाणी, तर नऊ ठिकाणी क्षेपणास्त्र हल्ले केलेले आहेत. कशामार्फत? तर ऑपरेशन सिंदूरमार्फत. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या ठिकाणी भारतीय सैन्याने या ठिकाणी एक पोस्ट केली होती सोशल मीडियावरती, प्रहाराय सन्निहित जय प्रतिष्ठा. कोणती पोस्ट केली होती? तर तर भारतीय सैन्याने सोशल मीडियावरती काय पोस्ट केली होती? प्रहाराय सन्निहित जय प्रतिष्ठा. तर याचा अर्थ काय आहे विद्यार्थी मित्रांनो, की हल्ला करण्यास सज्ज आणि जिंकण्यास प्रशिक्षित असा याचा अर्थ होतो. या ठिकाणी भारताने केवळ लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मदच्या दहशतवादी पायाभूत सुविधांना लक्ष्य केले आहे. या ठिकाणी भारताने कुठल्याही पाकिस्तानी लष्करी छावण्या किंवा सामान्य नागरिक वसाहतींना लक्ष्य केलेले नाही. त्यांनी नऊ ठिकाणी हल्ले केले आहेत. तर ते तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ह्या दोन ज्या तारखा आहेत त्या लक्षात ठेवायचा आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी पहलगाम हल्ला झालेला आहे आणि सात मे दोन हजार पंचवीस या दिवशी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो आहे operationvijay. तर operationvijay कधी राबवण्यात कधी राबवण्यात आले होते? तर जेव्हा कारगिल युद्ध झाले होते. तर कारगिल युद्ध कधी झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो? तर तीन मे एकोणावीसशे नव्याण्णव ही तारीख तुम्ही लक्षात ठेवायची आहे. कधी? तर तीन मे एकोणावीसशे नव्याण्णव या दिवशी कारगिल युद्ध सुरू झाले होते आणि ते संपले कधी होते विद्यार्थी मित्रांनो? तर सव्वीस जुलै एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये संपले होते. तर ते जे युद्ध आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ते दोन महिने तीन आठवडे आणि दोन दिवस चालले होते.
या ठिकाणी तुम्हाला प्रश्न कशाही पद्धतीने जरी विचारला तरीही तुमचा अभ्यास झालेला असेल विद्यार्थ्यांनो तर तुम्हाला कुठलाही प्रश्न अवघड वाटणार नाही आहे. या ठिकाणी आपण परत एकदा बघूयात. operationvijay कधी राबवण्यात आले आहे तर जेव्हा कारगिल युद्ध झाले होते तेव्हा. आणि कारगिल युद्ध कधी झालेले आहे तर तीन मे एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्ध सुरू झाले होते आणि कारगिल युद्ध हे दोन महिने तीन आठवडे आणि दोन दिवस चालले होते. तर ते संपले कधी होते विद्यार्थ्यांनो? तर सव्वीस जुलै एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्ध संपले होते. त्या दिवशी आपण त्या दिवसाला म्हणजेच सव्वीस जुलै या दिवशी आपण कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करतो. या कारगिल युद्धामध्ये भारताचे पाचशे सत्तावीस भारतीयांनी आपले प्राण गमावलेले आहे. या ठिकाणी भारताचे पाचशे सत्तावीस भारतीय हे शहीद झालेले आहेत त्या युद्धामध्ये. तर आपण सव्वीस जुलै सव्वीस जुलै या दिवशी कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करतो आणि त्यांना श्रद्धांजली देत असतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे operationparakram. पुढचा जो पॉईंट आहे तो आहे operationparakram. तर operationparakram का राबवले होते? तर भारतीय संसदेवर हल्ला झालेला होता कधी? तर तेरा डिसेंबर दोन हजार एक या दिवशी. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा सांगते, मी भारतावर झालेले दहश दहशतवादी हल्ल्यावरती मागे एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघा. अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी SD Publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे सर्जिकल स्ट्राईक. तर भारताने सर्जिकल स्ट्राईक कधी केलेली आहे विद्यार्थ्यांनो? तर ज्या वेळेला म्हणजेच दोन हजार सोळामध्ये जेव्हा उरी हल्ला झाला होता, कधी तर तुम्ही डेट लक्षात ठेवायची आहे, परीक्षेमध्ये परीक्षेमध्ये डेट विचारतात. तर उरी हल्ला कधी झालेला आहे? तर अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी पाकिस्तानमधील जैश ए मोहम्मदच्या चार दहशतवाद्यांनी भारतीय जम्मू आणि काश्मीरमधील उरी शहराजवळील भारतीय लष्कराच्या ब्रिगेडच्या मुख्यालयावरती हल्ला केला होता आणि या हल्ल्यामध्ये किती तर एकोणावीस भारतीय जवान शहीद झाले होते. एकोणावीस भारतीय जवान शहीद झाले होते आणि वीस ते तीस जण जखमी झाले होते या हल्ल्यामध्ये आणि तेव्हा भारताने सर्जिकल स्ट्राईक केली होती. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे भारताने एअर स्ट्राईक कधी भारताने एअर स्ट्राईक केली होती तर कधी केली होती? तर operationbandar जेव्हा राबवले होते तेव्हा. तर operationbandar म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो? तर जेव्हा पुलवामा हल्ला झाला होता आणि पुलवामा हल्ला कधी झालेला आहे तर चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस या दिवशी पुलवामा हल्ला झालेला आहे. भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या बालाकोट भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या बालाकोट येथे जैश ए मोहम्मदच्या मोहम्मदच्या तळावरती हल्ला केला होता. त्यामुळेच ऑपरेशन बंदरला बालाकोट एअर स्ट्राईक या कोड नावाने ओळखले जाते.
त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे ऑपरेशन ब्लू स्टार. तर ऑपरेशन ब्लू स्टार हे तीन ते सहा जून एकोणावीसशे चौऱ्याऐंशी दरम्यान शीख दहशतवादी व भारतीय लष्करादरम्यान अमृतसरमधील सुवर्ण मंदिरामध्ये घडलेल्या चकमकीचे नाव आहे. तर त्याला हे नाव दिलेले आहे ऑपरेशन ब्लू स्टार. अमृत अमृतसरमधील सुवर्ण मंदिरात शीख अतिरेक्यांनी मोठ्या प्रमाणावरती शस्त्रास्त्रे जमवली होती व हे मंदिर दहशतवाद्यांचे प्रमुख स्थळ बनले होते. त्यांना पकडण्यासाठी भारताने ऑपरेशन ब्लू स्टार राबविले आहे. तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर कधी राबवले होते? तर तीन ते सहा जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ऑपरेशन ब्लू स्टार. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे operationmeghdoot. तर लडाखमध्ये सियाचीन ग्लेशियरवरती पूर्ण ताबा मिळवण्यासाठी भारतीय सशस्त्र दलाच्या भारतीय सशस्त्र दलाने operationmeghdoot नावाचे अभियान रा राबवण्यात आले आहे. तर ते कधी राबवण्यात आले आहे? तर तेरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तर विद्यार्थ्यांनो जगातील सर्वात उंचावर असलेले हे युद्धक्षेत्र आहे कुठे? तर सियाचीन ग्लेशियरवर ग्लेशियर आणि त्याची उंची किती आहे? तर बावीस हजार फूट एवढी उंची आहे. तर operationmeghdoot नंतर भारताने संपूर्ण सियाचीन ग्लेशियर ग्लेशियरवर नियंत्रण मिळवले आणि लडाखचा भाग म्हणून त्याला प्रकाशित केले आहे. तर ही तारीख तुम्ही लक्षात ठेवायची आहे, कधी झालेली आहे? तर तेरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये operationmeghdoot राबवण्यात आले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे तर विद्यार्थ्यांनो operationgreenhant हे नक्षलवाद्यांविरुद्ध निमलष्करी दल आणि राज्य दलांनी केलेल्या संपूर्ण हल्ल्याचे वर्णन करण्यासाठी ऑपरेशन ग्रीन हंट वापरले आहे. आणि ही कारवाई कधी झाली आहे? तर आपण बघितले आहे नोव्हेंबर दोन हजार नऊमध्ये झालेली आहे. आणि रेड कॉरिडॉरमधील पाच राज्यांमध्ये ती पाच राज्य कुठली आहे ती आपण बघितलेली आहे. तर झारखंड, बिहार, छत्तीसगड, ओडिसा व आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये ऑपरेशन ग्रीन हंट राबवण्यात आले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे operationrahat. तर दोन हजार पंधरामध्ये येमेनच्या संकटादरम्यान भारतीय नागरिक व परदेशी नागरिकांना बाहेर काढण्यासाठी operationrahat राबवण्यात आले आहे. कधी? तर दोन हजार पंधरामध्ये. आणि एक एप्रिल दोन हजार पंधरामध्ये एडन बंदरातून समुद्रामार्गे सर्व भारतीयांना मायदेशी परत आणलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे operationganga. तर operationganga हे दोन हजार बावीसमध्ये रूस युक्रेनच्या युद्धादरम्यान शेकडो भारतीय विद्यार्थ्यांना शेकडो भारतीय विद्यार्थ्यांना युक्रेनमधून सुरक्षित बाहेर काढलेले आहे. त्या दरम्यान भारताने ऑपरेशन गंगा राबवले आहे. तर विद्यार्थ्यांना operationrahat आणि ऑपरेशन गंगामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. operationrahat कशाबद्दल आहे? तर येमेन येमेनच्या संकटादरम्यान भारतीय नागरिक व परदेशी नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने.
दोन हजार पंधरामध्ये operationrahat राबविले होते. आणि ऑपरेशन गंगा कश कशा तर ऑपरेशन गंगा हे दोन हजार बावीसमध्ये रूस युक्रेन युद्धादरम्यान शेकडो भारतीय विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना युक्रेनमधून सुरक्षित बाहेर काढले आहे, त्यासाठी ऑपरेशन गंगा राबविण्यात आले आहे. त्यानंतरचा शेवटचा जो पॉईंट आहे, त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर SD Publication या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यानंतरचा आपला शेवटचा जो पॉईंट आहे तो आहे operationpolo. तर operationpolo हे एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये निजामाद्वारा हैदराबाद भारतात सहभागी होत नसल्याने operationpolo राबवण्यात आले व हैदराबाद भारतात सामील करण्यात आलेले आहे. कोणत्या ऑपरेशनने? तर operationpolo. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर operationpolo काय आहे? तर एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये निजामाद्वारा हैदराबाद भारतात सहभागी होत नसल्याने सहभागी होण्यासाठी भारताने operationpolo राबविले आहे आणि हैदराबाद भारतात सामील केलेले आहे. तर परीक्षेच्या दृष्टीने या व्हिडिओमध्ये आपण सर्वच महत्त्वाचे पॉईंट्स घेतलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD Publication या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.